नमस्कार मित्रांनो, पर्यटन संस्कृती या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून पुन्हा एकदा आपल्या या महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध धरण, मराठवाड्याची जलवाहिनी आणि आमच्या पैठणची शान म्हणजे जायकवाडी धरण आणि या जायकवाडी धरणाचं हे पाणी सोडलेलं दृश्य आपण बघता आहात, ते म्हणजे पर्यटन संस्कृती या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून. आज मित्रांनो 16 सप्टेंबर 2025 सकाळची ही 8:30ची वेळ आहे आणि या 8:30 वाजता या धरणामधून अधिकृत आकडेवारी या ठिकाणी प्राप्त झालेली आहे आणि या अधिकृत आकडेवारीनुसार हे धरण त्याच्या क्षमतेच्या म्हणजे 98.73 इतक्या क्षमतेने हे भरलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट या ठिकाणी मी आपल्याला दाखवू इच्छितो ती म्हणजे हे धरण जे पूर्ण क्षमतेने भरलेलं आहे याचं उदाहरण म्हणजे समोर आपण ही गेट्स बघता मित्रांनो, या गेटच्या वरतून जे पाणी खाली पडताना आपल्याला दिसतं त्यावेळेस हवेमुळे या पाण्याच्या आतल्या पाण्याची लाट तयार होते आणि ती लाट तयार झाल्यानंतर हे पाणी हे या धरणाच्या गेटच्या वरतून खाली पडताना दिसतं, म्हणजे हे धरण आता पूर्ण क्षमतेने भरल्याचं हे चिन्ह आहे. मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला दुसरी अपडेट या ठिकाणी देतो ती म्हणजे या धरणामधून 66,024 इतक्या मोठ्या स्वरूपात या धरणाच्या 1 ते 27 पैकी 18 दरवाजे मधून हे पाणी 66,024 क्युसेस हे पाणी सोडलेलं आहे. तिसरी अपडेट या ठिकाणी मी आपल्याला देतो ती अपडेट अशी आहे की या धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये काल अतिवृष्टी या ठिकाणी झालेली आहे आणि ते पाणी आता या धरणामध्ये येण्यासाठी सुरुवात झालेली आहे. सध्याला आजच्या या घडीला या ठिकाणी साधारणपणे 38,691 क्युबिक मीटर या प्रचंड वेगाने या धरणामध्ये पाणी दाखल होत आहे आणि 66,024 एवढा फ्लो या ठिकाणी केलेला आहे. म्हणजे या धरणामध्ये आवक जरी सध्याला कमी असली तरी या ठिकाणी जावक म्हणजे सोडलेलं पाणी हे जास्त आहे. याचं कारण असं आहे मित्रांनो की या धरणाच्या पाणलोट क्षेत्रामधील सर्व प्रमुख धरणे ही भरलेली आहे. तसेच या पाणलोट क्षेत्रामध्ये मागील 2-3 दिवसापासून सारखा प्रचंड वेगाने पाऊस पडत आहे किंवा अतिवृष्टी देखील पैठणमध्ये झालेली आहे आणि हे पडलेलं पाणी या धरणामध्ये दाखल होण्यासाठी साधारणपणे 24 ते 48 तास, 36 तास, 48 तास, 23 तास याप्रमाणे वेळ या ठिकाणी या धरणामध्ये त्या पाणी पोहोचण्यासाठी लागत असतो आणि त्यामुळे हे धरण प्रशासन या ठिकाणी सध्याला जरी या पाण्याची आवक या धरणामध्ये 38,000 पर्यंत असली तरी 66,000 सोडण्याचं कारण हेच आहे की या धरणामध्ये येणाऱ्या पाण्यासाठी ही जागा निर्माण केली जात आहे, जेणेकरून आलेलं जास्तीचं पाणी या ठिकाणी थोपवून ते पाणी नंतर या ठिकाणी टप्प्याटप्प्याने हे सोडलं जातं. बघा आपण जी धरणावरती जी मोटरसायकल आपल्याला दिसते आहे मित्रांनो, आता दिसत होती धरणावरती जी मोटरसायकल आहे त्यावरून वाहतूक यासाठी आहे मित्रांनो की या धरणाच्या खाली जो पूल आहे, वाहतुकीसाठी जो पूल आहे तो सध्याला पाण्याखाली गेलेला असल्यामुळे या जवळची जी गावं आहे ती म्हणजे कावसान, तेलवाडी, चणकवाडी या गावांचा संपर्क हा पूल बंद झाल्यामुळे, वाहतुकीचा पूल हा बंद झाल्यामुळे या ठिकाणी जे शेतकरी आहेत, दुधावाले आहेत किंवा शाळेतली मुलं आहेत ते या धरणाच्या वरतून प्रवास करताना आपल्याला या ठिकाणी बघायला भेटत आहात. समोर बघा आपण दोन मोटरसायकल या धरणाच्या वरतून जात आहेत. बघा दिसतंय आपल्याला. बघा हे दोन मोटरसायकल या धरणाच्या वरतून जात आहेत. याचं कारण असं आहे की या धरणाच्या पायथ्याशी जो वाहतुकीचा पूल आहे तो पाण्याखाली गेल्यामुळे या धरणावरून या स्थानिक जे या गावचे रहिवासी आहेत त्यांना या ठिकाणून ही धरण प्रशासन त्यांनाच फक्त या ठिकाणी इमर्जन्सी म्हणून परवानगी देत आहे, हे आपल्याला या ठिकाणी मी सांगू इच्छितो. आणि हे धरण बघण्याची एक योग्य वेळ आहे पर्यटकांसाठी, ती म्हणजे अशी आहे की हे धरण पूर्ण क्षमतेने भरल्यानंतर या ठिकाणाहून जो विसर्ग केला जातो तो विसर्ग म्हणजे एक नयनरम्य दृश्य असतं, निसर्गरम्य हे एक फार सुंदर दृश्य या ठिकाणी तयार होतं. आणि या धरणातून जो पाणी सोडण्याचा जो देखावा आहे याच्यातून जे तुषार निर्माण होतात ते अंगावरती या हवेच्या झुळकेने आपल्या अंगावर येतात आणि एक रोमहर्ष या ठिकाणी अंगावरती एक तुषार उडाल्यामुळे तयार होतो आणि एक सुंदर दृश्य आपल्याला या ठिकाणी बघता येतात. दुसरी गोष्ट म्हणजे हे धरण 100% क्षमतेने भरल्यामुळे याच्या आतमध्ये जो पाणी साठा आहे तो पाणी साठा एक समुद्रासारखा असतो. या धरणाला दुसरं नाव नाथसागर त्यामुळेच दिलं गेलेलं आहे की हा जलसाठा पूर्णपणे समुद्राच्या पाण्यासारखा या ठिकाणी बघण्याचा योग आपल्याला या ठिकाणी येतो आणि त्यामुळेच या जायकवाडी धरणाला जे नाव या ठिकाणी दिलं गेलं त्यावेळेस श्रीमती इंदिराजी गांधी तत्कालीन पंतप्रधान 1976ला हे धरण हे देशाला अर्पण केलं. 1965ला या धरणाचं काम प्रत्यक्ष पाया भरणी करून तत्कालीन पंतप्रधान यांनी केलं आणि 1976ला हे धरण पूर्ण झाल्यानंतर हे देशाला श्रीमती इंदिरा गांधींनी या ठिकाणी अर्पण केलं आणि त्यावेळेस या जलाशयाला नाव जे या ठिकाणचे ते थोर संत पैठणला होऊन गेले संत एकनाथ महाराज आणि यांच्या नावाला स्मरून किंवा यांची एक आठवण म्हणून याला नाथसागर असं नाव या ठिकाणी संबोधलेलं आहे. मित्रांनो, ही एक देखील माहिती आपल्याला मी या ठिकाणी देतो. आणखीन एक माहिती या ठिकाणी मित्रांनो देतो. आपल्या या धरणाला 27 दरवाजे असून कधी पण बघा आपण साधारणपणे या 18 दरवाजामधूनच आपल्याला पाणी सोडताना दृश्य दिसते. ही जी 9 गेट्स आहेत ही आपत्कालीन किंवा इमर्जन्सी गेट याला आपण म्हणतो आणि ही इमर्जन्सी गेट फक्त ज्यावेळेस म्हणजे मोठ्या स्वरूपात पाणी सोडायचं असेल त्याच वेळेस मात्र ही गेट ओपन केली जाते. म्हणजे साधारणपणे 1 लाख क्युसेसच्या वर जर पाणी सोडायचं असेल तर त्यावेळेस या 9 आपत्कालीन दरवाजाचा उपयोग केला जातो आणि त्याच वेळेस या ठिकाणावरून हे 27 दरवाजे या ठिकाणी ओपन केले जातात. मित्रांनो, आता 3 दिवसापूर्वी या ठिकाणी या धरणामधून 1,36,000 क्युसेस इतक्या प्रचंड वेगाने पाणी सोडलं होतं. त्यावेळेस मात्र ही 27 ची 27 दरवाजे म्हणजे ही 18 प्लस ही 9 दरवाजे म्हणजे एकूण 27 दरवाजामधून हे त्यावेळेस पाणी सोडलं होतं. आणि ते एक दृश्य वेगळंच असतं की 27 ची 27 गेट मधून ज्यावेळेस पाणी सोडलं जातं तो एक नजारा खूप असा सुंदर या ठिकाणी बघायला मिळतो. सध्याला आपल्याला पुन्हा एकदा या ठिकाणी मी या पर्यटन व संस्कृती या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून या जायकवाडी धरणाची आजची 16 सप्टेंबर आहे मित्रांनो. हे सकाळची साधारण 8:45 9ची वेळ आहे. या धरणामधून सध्याला 66,024 क्युसेस इतक्या प्रचंड वेगाने पाणी या ठिकाणी सोडलेलं आहे. हे पाणी या धरणाच्या 18 दरवाजामधून हे पाणी सोडलेलं आहे. या धरणामध्ये सध्याला तुम्हाला सांगायचं ठरलं तर 98.73 इतका पाणी साठा सध्याला आहे आणि या धरणामध्ये येणारा पाण्याचा ओघ तो म्हणजे 38,691 क्युबिक मीटर इतक्या प्रचंड वेगाने या ठिकाणी पाणी दाखल होत आहे. आणि या धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये मागील 2-3 दिवसामध्ये खूप मोठ्या प्रमाणात पाऊस पडत आहे. या पैठण परिसरामध्ये अतिवृष्टी पण या ठिकाणी झालेली आहे आणि हे सर्व पाणी आता या धरणाच्या पाणलोट क्षेत्रामधून या ठिकाणी या धरणामध्ये दाखल होत आहे आणि त्यामुळे या धरणामधून ही चौथी वेळ आहे, चौथ्यांदा म्हणजे 2025 मध्ये चौथ्यांदा हे या धरणामधून पाणी या ठिकाणी विसर्ग केला जात आहे. तर ही सर्व ताजी अपडेट, लाईव्ह अपडेट मला चांगली वाटते ती आपल्याला बघायला भेटावी या उद्देशाने या ठिकाणी पर्यटन संस्कृती या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून जे मला चांगलं वाटतं ते इतरांना दाखवण्याची किंवा मला एक आवड आहे आणि त्या दृष्टिकोनातून ही लाईव्ह अपडेट आपल्याला या ठिकाणी मी देत आहे. ही जर चित्र, ही जर व्हिडिओ जर आपल्याला चांगली वाटत असेल, योग्य वाटत असेल, ही माहिती जर योग्य वाटत असेल तर निश्चित या चॅनलला आपण लाईक करावं, सबस्क्राईब करावं व बेल आयकॉनचं बटन दाबून असेच नवीन नवीन व्हिडिओ आम्हाला आपल्यापर्यंत पोहोचण्याची आपण संधी निर्माण करून द्यावी, एवढीच या ठिकाणी विनंती करतो मित्रांनो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जायकवाडी डॅम. धन्यवाद मित्रांनो.